चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट. जानेवारीचा हप्ता कुठल्या महिलांना मिळणार, त्यासोबत ई केवायसी जी काय प्रक्रिया आहे ई केवायसीच्या संदर्भामध्ये ज्या महिला अपात्र ठरल्या होत्या त्यांना ekyc करता येत नाहीये, त्यांना तिथं एरर मेसेज दाखवतोय. सविस्तर नेमकं काय आहे, फक्त एका नाशिक जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे संपूर्ण बघूया. बघा, लाडकी बहीण योजना पात्र की अपात्र यंत्रणा कोलमडलेली आहे. तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात? अपात्र झाला तर तुम्हाला ekyc करायला संधी दिली होती, परंतु ज्यांनी येस और नो हा पर्याय केलेला आहे, ज्यांना डायरेक्टच अपात्र केले त्यांना कुठल्याही प्रकारे नव्याने ekyc करता येत नाही. त्यासोबत महिलांना हप्ता येणार आहे का नाही त्यासुद्धा धाकधूक आहे. जानेवारी हप्ता येईल का, कारण नोव्हेंबर आला नाही, डिसेंबर आला नाही, जानेवारी येईल का? काही महिलांना नोव्हेंबरचा आला होता, डिसेंबर आला नाही. मग आता काही महिलांना नोव्हेंबर डिसेंबर सुद्धा आला, मग जानेवारीचा हप्ता येईल का नाही ती सुद्धा सविस्तर डिटेल या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी चॅनल नवीन आहे पटकन दिवशी सबस्क्राईब करा, तुमच्या सगळ्या महिला बहिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि एक लाईक करून द्या. ओके, चला बघा, ekyc तांत्रिक त्रुटी आणि प्रलंबित मागण्यामुळे नाशिकमध्ये पुनर्पडताळणी ठप्प झालेली आहे. आता नाशिकच नाही तर संपूर्ण जिल्ह्याची हीच कंडिशन आहे, हीच लाडकी बहीण योजना ठप्प झाली, थांबलेली आहे. कशामुळं तर बघा, अंगणवाडी सेविकांचा संप नाशिक जिल्ह्याची हकीकत आहे. एक महत्वाकांक्षी योजना आहे लाडकी बहीण योजना. जर पाहिलं असेल तर या लाडकी बहीण योजनेमुळेच भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही महायुती सत्तेवर आलेला आहे आणि त्याच लाडकीकडे आता दुर्लक्ष केलं चालू चालू आहे. विजयानंतरचा बदल जर पाहिला असेल तर ekyc त्यांनी बंधनकारक केलेली आहे. मधात जर पाहिलं असेल तर सत्तेवर आल्यावर सरकारने लाभार्थी महिलांसाठी ekyc बंधनकारक केली. त्याच्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये ekyc साठी महिलांची खूप मोठ्या प्रमाणात धावपळ झाली. वेबसाईट चालना, सकाळी चारला उठलाय, सकाळी तीनला उठलाय, ekyc होईच ना, अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात धावपळ झाली आणि प्रक्रिया पूर्ण झाली, सक्सेस पण दाखवलं आणि राज्यातील लाखो महिलांना अपात्र केले. ekyc साठी खूप मोठी धांदल झाली. सकाळी चार वाजता, तीन वाजता, दोन वाजता रात्री उठून महिलांना ekyc करावी लागली आणि पूर्ण झाली. आणि पूर्ण झाल्याच्या नंतर राज्यातील लाखो महिलांना अपात्र त्या ठिकाणी ठरवण्यात आलेलं होतं. आता महिलांचा रोष आणि सरकारचा निर्णय जर पाहिला असेल तर अपात्रतेसाठी ekyc मधील तांत्रिक दोष आणि त्रुटीचं कारण पुढे केले गेले आणि महिलांमध्ये रोष निर्माण झालेला होता किंवा आहे. आता हा रोष लक्षात घेता सरकारने अपात्र महिलांच्या पुनर्पडताळणीचा निर्णय घेतलेला होता. अंगणवाडी सेविकाची मदत घेऊन चार दिवसात पुनर्पडताळणी पूर्ण करण्याचे निर्देश त्या ठिकाणी जिल्ह्यांना देण्यात आलेले होते. मग अंगणवाडी सेविकाचा आता या पुनर्पडताळणीला विरोध आहे, नकार आहे, त्यामुळे ही यंत्रणा आता कोलमडलेली आहे. पुनर्पडताळणीची जबाबदारी शहरी आणि ग्रामीण भागातील पाच हजार अंगणवाडी सेविकावर सोपवण्यात आलेली होती, परंतु अंगणवाडी सेविकांनी पुनर्पडताळणीस नकार दर्शवलेला आहे. आता पुनर्पडताळणी म्हणजे काय ते सविस्तर तुम्हाला पुढे सांगणार आहे, परंतु तुम्ही जर आता ई के वाय सी करायला गेला असाल आणि तुम्हाला एरर जर मॅसेज सुरुवातीला येत असेल तर लक्षात ठेवायचे, एक तर तुम्हाला डायरेक्ट अपात्रच केलेलं आहे किंवा त्या ठिकाणी तुमची सक्सेस झालेली आहे ई के वाय सी आणि त्यामध्ये जर एरर येत असेल आणि तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता आला असेल तर काळजी करायची आवश्यकता नाही. परंतु एरर येतोय ई के वाय सी करताना, ठीक आहे, आधार क्रमांक टाकला त्यावेळेस सबमिट केल्याच्या नंतर, तर मग लक्षात ठेवायचं नोव्हेंबर नाही आला, डिसेंबर नाही आला, तुम्हाला पूर्णपणे अपात्रच केलेला आहे. आता बघा, कामकाज बंद आंदोलनाचा इशारा त्या ठिकाणी दिलेला आहे गुरुवार आजपर्यंत आंदोलन सेविकाच्या नकारामुळे पुनर्पडताळणीची प्रक्रिया थंडावलेली आहे. गुरुवार म्हणजे आजपर्यंत मागण्यावर तोडगा न निघाल्यास कामबंद आंदोलनाचे हाक दिलेले आहे. त्याच्यामुळे हा इथला नाशिक जिल्हा आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये एक लाख पंच्याहत्तर हजार महिला आहेत. या महिलांची ई के वाय सी अपात्र ठरलेल्या महिलांची संख्या आहे. अपात्र म्हणजे ई के वाय सी करायला जातात आणि एरर येतोय तिथं, मग ही पडताळणी अंगणवाडी सेवेकडून केली जाणार होती. पडताळणी ठप्प पडलेली आहे. लाडकी बहिणीची वाढती धाकधूक आहे. पुन्हा पडताळणी प्रक्रिया थंडावल्यामुळे अपात्र ठरलेल्या महिलांमधील धाकधूक वाढली आहे. ई के वाय सी अभावी अपात्र महिला लाभार्थ्यांच्या अनुदानाचा लाभ सुद्धा धोक्यात आला. अनुदान म्हणजे तुम्हाला महिन्याला पंधराशे रुपये येतात, आता ते येणार का नाही येणार, कारण ई के वाय सी होत नाही, अंगणवाडी सेविका घेत नाहीये. अशा प्रकारे या दोन्ही कात्रीमध्ये ही लाडकी बहीण आता अडकलेली आहे. आता महिला अपात्र का ठरलेल्या आहेत, तुम्ही जर पाहिलं असेल नंबर एक ई के वाय सी, ई के वाय सी साठी चुकीचा पर्याय निवडलेला आहे. त्यामुळे दुसरं आधार कार्डमध्ये काही त्रुटी होत्या, आधार कार्ड म्हटल्या त्रुटीमुळे त्या महिला अपात्र ठरल्या. बँक खातं आणि अन्य कागदपत्रामधील त्रुटीमुळे सुद्धा महिला काय झाल्या, अपात्र ठरलेल्या आहे. मग आता ऑफलाईन प्रक्रिया किचकट आणि वेळखाऊ होती किंवा आहे. तर बघा, शासनाने अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून पडताळणीचा पर्याय काढला, पण ही प्रक्रिया अतिशय किचकट आहे. आता याच्यावर उपाय काय आहे, तर तुम्ही जर पाहिलं असेल तर बघा ई के वाय सी महिलांची अशा प्रकारे व्हेरीफाय झालेली होती. उपाय, ई के वाय सीतील त्रुटी दूर करण्यासाठी अपात्र महिलांना एक संधी द्यायची आहे. ती संधी अजून मिळालेली नाही, फक्त ज्यांनी यस नो केलं त्यांच्यासाठीच आहे. यासाठी ऑनलाईन पद्धत पुन्हा राबवावी अशी सूचना राज्य स्तरावर सुचवलेली आहे. आता ऑनलाईन सुरू आहे, तुम्ही म्हणता सर तर ऑनलाईन सुरू झालंय, सुरू झालंय पण ते कोणाला आहे, ज्यांनी यस नो केलंय त्यांना. ज्या महिला अपात्र झाल्यात किंवा ज्यांनी ई के वाय सीच केली नाहीये, त्यांना पैसे चालले नाही, त्या महिलांना एरर दाखवतो डायरेक्ट. तर ती सुद्धा प्रक्रिया सरकारने सुरू करावी. बघा, तक्रारीसाठी हेल्पलाईन नंबर आहे, तुम्ही या नंबरला संपर्क करा. लाभ थांबलाय, नाव उघडले आहेत, ई के वाय सी मधील त्रुटी आहे तुमची, तुमच्या शंकाचं निरसन करण्यासाठी एकदा तुम्ही हा एकशे एक्क्याऐंशी नंबर आहे डायल करा, त्यांच्याशी बोला. ई के वाय सीत अपात्र ठरलेल्या महिलांना लाभार्थीसाठी महिला व बालविकास विभागाने ही हेल्पलाईन नंबर सुरू केलेला आहे एकशे एक्क्याऐंशी. आता सद्यस्थिती जर पाहिलं असेल तर काय नेमका पेच निर्माण झालेला आहे.
सरकार चार दिवसाची मुदत आणि तातडीचे आदेश दिलेले आहेत. परिणाम नाशिकमधील एक पॉईंट पंच्याहत्तर लाख महिला उत्तराच्या प्रतीक्षेत आहेत आणि मागण्या पूर्ण होईपर्यंत कामकाज बंद असा कर्मचारी पवित्रा घेतलेला आहे. परंतु ही एका नाशिक जिल्ह्याची आहे. मग जानेवारीचा हप्ता तुम्हाला कधी येणार आहे? तर जानेवारीचा हप्ता सुद्धा लवकरच त्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. त्यामुळे येत्या एकोणीस तारखेच्या आतमध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तुम्हाला जो काय जानेवारीचा हप्ता आला नाही तो येईल. ज्या महिला या ई के वाय सीमध्ये येस नो पर्यायामध्ये दोन्ही आता नो केले असतील, त्यांची ई के वाय सी सक्सेस झाली असेल, त्यांना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे सुद्धा वितरण होऊ शकतं, ही शक्यता आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही सुद्धा ई के वाय सी नसेल केली तर लवकर करून घ्या आणि सरकारने ई के वाय सी प्रक्रिया सर्वांसाठी परत एकदा ओपन करावी. ठीक आहे, त्यामुळे महिलांमध्ये ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण होईल आणि राहिलेले हप्ते सोबत पुढील हप्ता सुद्धा त्या महिलांच्या खात्यामध्ये वितरण होईल. ताईंनो काळजी करू नका, तुम्ही आपल्या चॅनल नवीन आहेत, तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या आणि चांगल्या प्रकारे लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या काही चुकी आहेत, पैसे कशामुळे येत नाहीये, कारण काय आहे ते सुद्धा सांगितलं जातं. आणि सगळ्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही सुद्धा अजूनही ई के वाय सी केली नसेल करून घ्या. आणि दोन्ही ठिकाणी तुम्हाला नो नो करायचं लक्षात ठेवा. तिथं जर तुम्ही येस मागच्या वेळेस तुम्ही येस केले म्हणून तुम्हाला पैसे आले नाही, आता या दोन्ही वेळेस तुम्हाला नो करायचं. पहिल्या ह्याच्यात बी नो करायचंय, दुसऱ्या ह्याच्यात बी नो करायचं. मराठीमध्ये दोन्ही ठिकाणी नाही नाही करा, दोन्ही ठिकाणी काय करायचंय, नाही नाही करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पुढचे सुद्धा हप्ते चालू राहतील आणि मागचे बॅकलॉग हप्ते ते सुद्धा येतील. ठीक आहे, थांबतो. हा, आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे तो सुद्धा सगळ्या महिलांनी जॉईन करायचा आहे. हा व्हिडिओ बघताय, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची सुद्धा लिंक दिलेली आहे.